1. जे पुरुष चालताना नखाने गवत तोडतात. 2. ज्या व्यक्ती अस्वच्छ पायांनी झोपतात अशा व्यक्तींच्या घरात नेहमी आजारपण वाढते. 3. ज्यावेळी आपण अतिथी आल्यावर नाराज होतो त्यावेळी प्रत्यक्ष माता लक्ष्मी जे पुरुष चालताना नखाने गवत तोडतात किंवा जमीन नखाने उकरतात त्यांच्यावरही माता लक्ष्मी दृष्टी ठेवत नाही. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरी सण समारंभाला पाहुणे हे येतच असतात. काही लोक पाहुणे आले की आनंदी होतात तर काही जण नाराज होतात. मित्रांनो, ज्या ज्यावेळी आपण अतिथी आल्यावर नाराज होतो त्या त्यावेळी प्रत्यक्ष माता लक्ष्मी परमेश्वर आपल्यावर नाराज होतो. कारण अतिथीच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या घरी आलेले असतात. म्हणून अतिथी घरी आल्यावर नाराज न होता त्यांचे स्वागत करावे, त्यांना योग्य तो मान द्यावा. जो व्यक्ती अतिशय कठोर वाणीचा असतो, ज्या व्यक्तीचे शब्द हे अपशब्द असतात, सतत शिवीगाळ, श्राप, नकारात्मक बोलणे अशा व्यक्तीच्या घरी लक्ष्मी वास करत नाही. ती व्यक्ती कधीही श्रीमंत होत नाही. आणि जी व्यक्ती सूर्योदयानंतर सुद्धा आणि सूर्यास्तानंतर सुद्धा झोपलेले असते अशी व्यक्ती कधीही श्रीमंत होऊ शकत नाही. हिंदू धर्मातील शास्त्रानुसार आपण ब्रह्ममुहूर्तावर उठावे तसे जमले नाही तर सूर्योदयापूर्वी उठावे, ज्यामुळे लक्ष्मी कृपा सदैव राहते. ज्या व्यक्ती अस्वच्छ पायांनी झोपतात अशा व्यक्तींच्या घरात नेहमी आजारपण वाढते, सदैव आजारपण पसरलेले असते. त्यामुळे आलेला सर्व पैसा आजारपणासाठी खर्च होतो. आणि त्याचबरोबर सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहू नये. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.